दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री दत्त जयंती भव्य सोहळा श्री क्षेत्र नारायणपूर तालुका पुरंदर जिल्हा पुणे परमपूज्य श्री श्री श्री, श्री सद्गुरू नारायण महाराज अन्ना यांच्या कृपाशीर्वादाने व परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या अधिपत्याखाली तीन दिवसांचा भव्य दिव्य सोहळा प्रथम दिवस शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी यज्ञकुंड वर्धापन दिन दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी अजोळ ज्योतीचे आगमन हिवरे ग्रामस्थांचे स्वागत सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत दोनशे कोटी शिवदत्त यज्ञ अखंड प्रज्वलित अग्नियज्ञकुंड चोवीसावा वर्धापन दिन रात्री दिस मिनिटांनी श्री दत्त मंदिरात आरती द्वितीय दिवस शनिवार दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जन्म सोहळा